असं आहे की पूर्वी महाराष्ट्राला 1100 कोटी रुपये फक्त रेल्वेला मिळायचे, परंतु मी रेल्वे मंत्री झाल्याच्या नंतर आणि या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्रभाई मोदी झाल्यानंतर मोठ्या प्रमाणावर महाराष्ट्राच्या बजेटमध्ये वाढ झाली. आणि 1100 कोटी ज्या ठिकाणी मिळत होते त्याऐवजी 1250 कोटी रुपये गेल्या वर्षी रेल्वेला मिळाले आणि यावर्षी 15,500 कोटी रुपये रेल्वेला मिळाले. आत्ता हा जो नवीन मार्ग मंजूर झाला आहे जालना जळगाव, याला पैशाची कुठल्याही प्रकारची अडचण नाही आहे. त्यामुळे पुढं पाठलाग करून हाही मार्ग आम्ही लवकरात लवकर पूर्ण करून घेणार आहे. त्याचप्रमाणे सोलापूर ते तुळजापूर ते धाराशिवपर्यंत हाही रेल्वे मार्ग सँक्शन झालेला आहे आणि जमिनीचं भूसंपादन करण्याचं काम त्याही ठिकाणी सुरू झालेलं आहे. जेवढ्या काही ब्रॉडगेज लाईन आहेत तेवढ्या महाराष्ट्रातल्या सर्व आणि देशातल्या सर्व ब्रॉडगेज लाईनवर आता इलेक्ट्रिफिकेशन झालेलं आहे. मनमाडपासून तर नांदेडपर्यंत आपलं आता दुहेरीकरणाची मागणी होती. 970 कोटी रुपये आपण मागच्या बजेटमध्ये संभाजीनगरपर्यंतच्या दुहेरीकरणाला दिले. 100 कोटीची पीट लाईन जालन्याला केली, 100 कोटीची संभाजीनगरला केली आणि 300 कोटी रुपयाचं रेल्वे स्टेशन आपण जालन्याला बांधतो आणि 200 कोटी रुपयाचं रेल्वे स्टेशन जालन्याला बांधकाम आता सुरू आहे.